बिलकुल काही कुठल्याही मुनावळ्याच्या कामाला स्थगिती मिळणार नाही. काही परवानग्या राहिल्या असतील त्या परवानग्या घेतल्या जातील. शेवटी सरकार पर्यटनाला चालना देणारं सरकार आहे. मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः रायगडावरच सांगितलेलं आहे की सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक केल्याशिवाय, बांधल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यावर काम सुरू आहे.
नाही,
आणि
राजभवनाच्या जागेबद्दलचा.
नाही, ती जागेचं शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक दर्जाचं स्मारक होणं महत्वाचं आहे. आणि उदयनराजेंनी देखील आपली भावना व्यक्त केलेली आहे. प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य स्मारक, जगाला हेवा वाटावा असं स्मारक झालं पाहिजे, ही भूमिका, भावना प्रत्येकाची आहे.
राजकोटला एक 80 फुटाचा एक मेला पुतळ्याचं अनावरण होत आहे. एकूण मग याआधी जे काही पुतळ्याचं हे झालं होतं त्याच्याबद्दल पण
नाही, आता झाला तो इतिहास जमा झाला. आता नवीन पुतळा मोठा उभा राहतोय, एक दिमागदार पुतळा उभा राहतोय, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे.
अमित शाह बनावट शिवसेनेचे प्रमुख आहेत अशी टीका संजय राऊत यांनी केली. बनावट शिवसेना दरवेळी तुमच्या शिवसेनेला बोललं जातं.
अरे, आता बनावट शिवसेना कोणाची राहिली? आम्ही 80 लढवून 60 जिंकलो, 7 खासदार जिंकले. आज लोक थांबायला तयार नाहीत. बाळासाहेबांचे विचार सोडले ते बनावट, की बाळासाहेबांचे विचार पुढे नेत आहेत ते बनावट? आता बाळासाहेब, मगाशी म्हटलं मी, बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी आली, मग बनावट कोण, मग नकली कोण? जर ते असली असते तर बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याची पाळी कशाला आली असती त्यांच्यावर?
संजय
त्यामुळे ती कुठली राजकीय भेट नव्हती, सदिच्छा भेट होती.
साहेब, तुम्ही इकडे गावाला आला की जनता दरबार भरतोच, लोकांचे रांगही आपण पाहतो.
मी जिथं जातो तिथं जनता, मी जनतेचा सेवक आहे ना. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुद्धा कॉमन मॅनचा मुख्यमंत्री होतो. आता देखील मी DCM आहे, डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्यांचे नाळ तुटता कामा नये. ही सर्वसामान्य लोकच आपली ताकद, आपले टॉनिक आहे, एनर्जी आहे. त्यामुळे त्यांना विश्वास आहे की बाबा आपण आल्यानंतर काही त्यांचे प्रश्न असतात, काही अडचणी आहेत, त्या सुटतील. त्यामुळे जिथं जातो तिथं लोक भेटतात, इथंच नाही, सभेला जिकडे जातो तिथेही लोक निवेदनं घेऊन येतात, तिथेही भेटतात. आणि तुम्हाला तर माहित आहे इथलं सगळं.
आपण म्हटलात की आपलं सरकार पर्यटन दृष्ट्या विचार करत आहे, परंतु साताऱ्यातील जी ताराराणी मासाहेबांची समाधी आहे ती अजून जीर्णोद्धारापासून वंचित आहे, दुर्लक्षित आहे.
दुर्लक्षित आहे.
बिलकुल, ते ताराराणी महाराजांचं देखील योगदान मोठा आहे, त्यामुळे कुठेही दुर्लक्ष होणार नाही. खरं हे सगळं आपला इतिहास आहे आणि म्हणून गडकोट किल्ले देखील आपण गडकोट किल्ल्याचं संवर्धन जतन करतोय. आपले 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत गेले, ही मोठी आपल्यासाठी अचिव्हमेंट आहे आणि त्यामुळे आपली या सगळे जे इतिहास जो आहे तो जतन करण्याचं काम आपलं सरकार करणार, बिलकुल कुठेही कमी पडणार नाही.
धन्यवाद.